तर गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर भावा आणि बहिणींनो, हे बघा, बघू शकता हाताची सुई काढली. तर आता जस्ट सुट्टी झालेली आहे मला दवाखान्यातून. आज 4 दिवस झालं हॉस्पिटलमध्ये होते मी, तब्येत बरी नव्हती. आता पण भरपूर अशक्तपणा वगैरे झालेला आहे. तर आता जस्ट सुट्टी झाली बघा, सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर चला म्हणलं आता एक व्हिडिओ काढावा आणि टाकावा. बोलाय सध्या दम भरायला लागलाय आणि तब्येत तर बघा कशी झाली, बघू शकता मित्रांनो, माझी अशी तब्येत झाली. लघवीच्या पिशवीला इन्फेक्शन झालं आणि प्लस डोकंदुखी, मळमळ, उलटी आणि ताप 110 ताप चढला होता आणि 110 ताप गेला होता, त्यामुळे ॲडमिटच करायला लागलं. सोमवारपासून ते आज किती, कोणता वार आहे आज? बुधवार, गुरुवार, म्हणजे आज 5 दिवस झालं बघा. 4 दिवस तर दवाखान्यामध्ये होते. तर आता सुट्टी झाली. तर आता डोळ्यासाठी दाखवायचे म्हणून थांबले बघा. डोळ्याला वगैरे दाखवून मग घरी जाणार आहे. तर आता पण एवढं बरं नाही वाटत आहे, म्हणजे नॉर्मल बरं वाटतंय. आणि उद्या ड्युटीवर पण जायचं आहे. तर बघू आजचे दिवस आराम करावं. तर बघू शकता आता आम्ही चाललो आमच्या आमच्या घरला. आता दवाखान्यातून सुट्टी झाली, मगाच झाली, पण अजून भरपूर कामं राहिले होते, ते आता क्लिअर झाले. डोळ्याचा पण रिपोर्ट नॉर्मल चांगला आलेला आहे, रक्ताचा पण चांगला आलेला आहे, रिपोर्ट सगळे व्यवस्थित आलेले आहेत. आता आई गावाकडे चालली, आता मी असं सरळ ड्युटीला चालले. बघू शकता भाव आणि बहिणींनो. तर बघू शकता मित्रांनो, आता मी रूमवरती पोहोचायला चाले आणि तब्येत पण एवढी व्यवस्थित नाही आहे. तर उद्या कामावर जावं का नाही जावं हा प्रश्न पडला आहे. तर भावा आणि बहिणींनो बघू शकता. आता मी माझ्या रूमकडं आलेली आहे आणि हो, आज 5वा दिवस झालं म्हणजे सुट्टीवरच आहे. तब्येत खराब असल्यामुळं सुट्टी घेतली होती आणि प्लस आज पण म्हणजे कम्फर्टेबल वाटलं नाही, त्यामुळं मग म्हणलं चला एक सुट्टी एक्स्ट्रा घेतलेलीच बरी. पण कधी कधी असं वाटतंय की आपल्यालाच पेमेंट कमी येईल आपण एवढ्या सुट्ट्या मारल्यावर, त्यामुळं नाही काही बोलता येत. बघू बरं वाटलं तर.
तर आले बघा घरी. लई दुखण्यानं पीळ काढलाय, लई दुखण्यानं पीळ काढला मरणाचा. पाऊस पडायला इकडं सारखाच. आता कपडे धुवायचेत, बरंच काम आहे. आता घरामध्ये राडा झाला असेल, काढावं लागल, किराणा भरावं लागल, लई काम आहे. तर भावा आणि बहिणींनो, ऑलरेडी मी रूमवर पोहोचलेली आहे आणि आता घरात भरपूर कामं पडलेली आहेत, ते करायचे. तर लई घरात रेंज येईना झालती, आईला फोन होता म्हणून बाहेर आले होते. तर आता आता जायचे आणि कपडे वगैरे धुवायचेत. तर भावा आणि बहिणींनो, मला लय स्ट्रगल आहे बघा, लय संकटाला तोंड द्यायले. डॉक्टर तर म्हणला अक्षरशः, तू एवढं काय टेन्शन आहे तुला, तू जर असं टेन्शन घेत राहिलीस तर तू त्या लेकरासाठी जगणार नाहीस. हे बघा, हे हात कसा झालाय, सुजून बम झालाय हे हात. परत हे काही हात सुजलाय माझा सगळा. लय बेजारी केली दवाखान्यात. परत रक्त कमी असल्यामुळं माझे ते सुई घुसत नव्हती हातामध्ये, त्याच्यामुळं पण मला भरपूर त्रास झाला, लय त्रास झाला मला. तर भावा आणि बहिणींनो, आता ड्रेस वगैरे बदलून म्हणलं चला व्हिडिओ काढाय, पण टाईम भेटाना झालाय. यूट्यूबला ॲक्टिव्ह राहावं लागतंय. आता मला वाटतंय कधीतरी आज ना उद्या पैसे येतील म्हणून व्हिडिओ बनवते. ह्या जगात कोण कोणाचं नाही भावा आणि बहिणींनो, सगळं आपापल्यालाच भोगावं लागते. आता मला दवाखान्याला एवढे पैसे लागणार होते, तर कुठं मी सरकारी दवाखान्यात ॲडमिट झाले म्हणून बरं झालं, नाही तर माझ्याकडे एवढे पैसे पण नव्हते आणि माझी कोण मदत पण केली नसती. हो का, आता हे पाऊस सुरू झाला आहे. तर चला भाऊ आणि बहिणींनो, सुख दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यात असते. पण ज्या टायमाला मी माणूस मरताना जवळून बघितला ना, म्हातारा असू तरणा असू, तर त्या टायमाला मला लय वाईट वाटलं. त्यामुळं आपण जोपर्यंत जिवंत आहेत ना तोपर्यंतच आपल्या आईवडिलाला, बहीण भावंडांना, लेकरा बाळांना काय काय असेल आपल्याच्याने जेवढं करता येईल तेवढं तर आपण करायला पाहिजे बघा. मेल्यावर रडून पडून काय उपयोग नाही, किंवा मी मेले आणि मी त्यांच्यासाठी नाही काही केलं तर त्याचा काहीच उपयोग नाही, बरोबर आहे नाही? त्यामुळं मी आईला साडी घेतली बघा. मला वाटलं माझ्या आईच्या अंगावर फाटकी साडी होती, मला लय वाईट वाटलं. मग मी आईला 450 रुपयाची साडी घेतली बघा. माझ्या आईनं तोंडात गाज घालायची, माझे 5 दिवस दवाखान्यात ॲडमिट होते तर तोंडात गाज घातला. माझं रोज डोकं विचरायची, विणी घालायची, खाऊ घालायची, आंघोळ घालायची.
लय सेवा केली. मग आपल्या आईशिवाय कोणच नाही. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी असतो, तसं आईशिवाय काही नाही आहे. आईची किमया कोणालाच येणार नाही मित्रांनो. तर मला माझ्या आईचा सपोर्ट आहे. Miss you I. आई म्हणजे आईला देव सुखी कधी पण ठेवावं, बस एवढीच इच्छा आहे परमेश्वराकडं. तर भाव आणि बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि माझे विचार कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की कळवा. आणि माझ्या आयुष्यात काय स्ट्रगल चालू आहे हे तुम्ही बघताच आहे. आता बघा, जॉब करता करता 5 सुट्ट्या पडल्या माझ्या आणि 5 सुट्ट्यात माझे किती पैसे कट झाले असतील विचार करा. ह्या महिन्यामध्ये, गेल्या महिन्यामध्ये 14,000 रुपये पेमेंट आलं, मला चांगलं वाटलं आणि पैसे घेऊनच खुशीनं गावाकडे गेले होते मी. तर तिथं अचानक मी आजारी पडले आणि आजारी पडून आता घरी सुट्ट्या माराव्या लागल्या. आता ह्या महिन्यातलं पेमेंट कमी येते, घर चालवायचं मुश्किल होते. पण आता असं ठरवलं आहे, मानसिक आजार झाला आहे, डॉक्टरांनी सांगितलं आहे त्या परिस्थितीत खुश राहा, नाहीतर तुला परत लेकरं बाळ जगवणं होणार नाही आणि तुझ्याच्यानं कोणचंच होणार नाही. त्यामुळं तू स्वतःला आधी खंबीर बनव, स्वतः तू तंदुरुस्त राहा, नाही तर अशीच आजारी पडशील. चला भावा आणि बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पाऊस येतोय, तर आपण चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर काळजी घ्या तुम्ही पण, खराब दिवस लागलाय, पावसात वगैरे, पावसात भिजला, गरमी जास्त झाली तर दुखणं येऊ शकते. तर तुम्ही पण काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.